आज समशेरपूर या गावामध्ये खरं तर खूप वर्षापूर्वी आपली सर्वांचीच संघर्षाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून अनेक आंदोलनं झाली आणि आपल्या हक्काचं कोणीतरी असावं हे स्वप्न उराशी बाळगून समशेरपूर गावातील वाडी वस्तीतील प्रत्येक तरुण वाऱ्यासारखा प्रत्येक घरापर्यंत पोहोचला. मला आठवत आहे, अकोल्यामध्ये ज्यावेळेस एस एफ I संघटनेच्या वतीनं कॉलेजवरती ज्यावेळेस आंदोलन पुकारण्यात आलं, त्यावेळेस आपले सर्वांचेच परिचयाचे, तळमळीचे आपल्या गावचे सरपंच एकनाथजी मेंगा यांच्या बरोबर ज्यावेळेस या वाडी वस्तीतील ज्यावेळेस तरुण त्या आंदोलनामध्ये सहभागी होते, त्यावेळेस जे तरुण उराशी स्वप्न घेऊन मुताळा असेल, खिरविरा असेल, कोंभाळा असेल, या प्रत्येक वाडी वस्तीमध्ये जाऊन, प्रत्येक गावामध्ये जाऊन एस एफ I संघटना, डीवायएफआय संघटना याचा पाया उभा करण्याचं काम त्यांनी या परिसरामध्ये घेतला आणि त्याचंच एक यश म्हणून आपल्याला आपल्या समशेरपूर गावामध्ये आपला हक्काचा माणूस म्हणून आपण आपल्या ग्रामपंचायतीमध्ये पाठवलं. इतर पक्षाच्याही सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना भरभरून मदत केली आणि म्हणून एक त्याचाच एक भाग म्हणून एक व्यापक असं आंदोलन राज्यभर उभं करण्याची जी जबाबदारी घेतली आणि म्हणून या ठिकाणी आज आपण सर्वजणांना आमंत्रित केलं आणि आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. खरं तर ज्यावेळेस संघटनेचा कार्यक्रम असेल, पक्षाचा कार्यक्रम असेल, त्यावेळेस प्रेमानं हात पाठीवरून फिरवणारे आज आपल्यात नाहीत कॉम्रेड यादवराव नवले. पण आज या ठिकाणी आल्यानंतर ज्यावेळेस कॉम्रेड डॉक्टर भाऊ उघडेंना यांना या ठिकाणी बघितलं तर पुन्हा एकदा आम्हाला आमची छाती भरून आली आणि ऊर्जा निर्माण झाली की पुन्हा एकदा डॉक्टर मोठ्या ताकदीनं आपल्यामध्ये होतेच, परंतु ज्या ज्या वेळेस अडचणी आल्या त्या त्या वेळेस त्यांनी आपल्याही पेक्षा दोन पावलं ते पुढे चालले, त्याबद्दल वाद नाही. आपले सर्वांचेच शेतकरी नेते आणि अग्रसर असणारे प्रत्येक आंदोलनामध्ये आंदोलन कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे त्याचा बारीक अभ्यास असणारे कॉम्रेड डॉक्टर अजित नवले. खरं तर आपण अनेक आंदोलन बघतोय, अनेक पक्षाचे आंदोलन होतात, अनेक संघर्ष होतो. आपण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं अकोले तालुक्यामध्ये असे अनेक संघर्षमय आंदोलन बघितले, परंतु आजपर्यंत कार्यकर्त्यांना अडचणीत आले किंवा पक्ष अडचणीत आला असं आजपर्यंत आपल्याला आढळलेलं नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय, आंदोलन कुठलंही असू द्या, प्रश्न कुठलाही घेऊ द्या, पण ज्यावेळेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते ज्यावेळेस तो मुद्दा घेतात, प्रश्न घेतात, तो पूर्णपणे अभ्यास करून तो मुद्दा घेतला जातोय. मला आठवतंय, ज्यावेळेस आम्ही एस एफ I संघटनेमध्ये, डीवायएफआय संघटनेमध्ये काम करत होतो, त्यावेळेस comrade Yadavrao Navale, doctor Bhaurao Ghude, comrade Ajit Navale या तालुक्यामध्ये फॉरेस्ट वावदारांचा मुद्दा घेऊन प्रत्येक फॉरेस्ट अतिक्रमण केलेल्या सर्व घरापर्यंत ते पोहोचत होते. एका साईडला एस एफ I संघटनेचं काम चालू होतं, एका साईडला डीवायएफआय संघटनेचं काम चालू होतं आणि एका बाजूला ते काम चालू होतं. अनेक संघर्ष झाले, अनेक आंदोलन झाले, अनेक ऑफिसमध्ये घुसून अधिकाऱ्यांबरोबर संघर्ष झाले, परंतु यश मात्र आपण खेचून आणलंय. आणि म्हणून या ठिकाणी आज आपण पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व ज्या ज्या ग्रामपंचायतमध्ये जागेवर अतिक्रमण केलेलं असेल, अतिक्रमण तर म्हणता येणार नाही, कारण ग्रामपंचायतीने आपल्याला त्यावेळेस घर बांधण्यासाठी परवानगी दिलेली आहे. त्या ठिकाणी आपण घर बांधलेलं आहे, कुठेतरी एखादा व्यवसाय सुरू केलेला आहे, त्या ठिकाणी आपण बिल्डिंग बांधू शकलो नाही, परंतु आपण त्या ठिकाणी राहण्याचं कमीत कमी आपण थोडेफार खिशातून पैसे घालून त्या ठिकाणी आपण राहण्यासाठी निवारा केलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी अभ्यासात घेऊन विचार करून, जसं या ठिकाणी मगाशी सांगितलं की आता कायदा झालाय आणि म्हणून आम्ही आमचा अधिकार मागतोय, आमचा हक्क मागतोय, तो आम्हाला मिळाला पाहिजे. प्रत्येक गावातून जर आपण विचार केला तर शंभर दोनशे इतके लोकांनी त्या ठिकाणी घर बांधलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणावर आपण सुरुवात करतोय. आज या ठिकाणी जरी काही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित नसतील, आले नसतील काही कामानिमित्तानं, पण पुढच्या वेळेस ज्या त्या ठिकाणी बोलवलं जाईल, ज्या त्या ठिकाणी कार्यक्रम असतील त्या त्या ठिकाणी आपण आलं पाहिजे. आपण म्हणू की कशासाठी जायचं, का जायचं? ज्यावेळेस आपण या ठिकाणी फाईली घेऊन जातोय गावामध्ये, त्यावेळेस आपल्याला अनेक प्रकारचे नेते असतील, माणसं असतील, आपल्याला विचारतात हे कशासाठी करायचं, का करायचं, तुम्हाला काही काम नाही का, विनाकारण त्रास दिला जातोय, असे ज्यावेळेस आपल्याला प्रश्न केले जातात त्यावेळेस जर आपण अशा कार्यक्रम सायंकाळ हजर राहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला कुठली अडचण येणार नाही, आपण सडीतोड त्यांना उत्तर देऊ शकतो. आणि म्हणून मला सांगायचंय, संघर्ष केल्याशिवाय, संघटित आल्याशिवाय कुठेही काही मिळणार नाही. कुणी काही चुकीच्या पद्धतीने माहिती जरी सांगितली तरी मित्रांनो एकत्र या, संघर्ष करा. संघर्ष केल्यावर आपल्याला नक्कीच मिळेल, याच्यात कुठलीही शंका मनामध्ये नाही. आणि म्हणून जाता जाता मी तुम्हाला सांगून जातोय की भविष्यामध्ये काही दिवसानंतर निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. आपण आपले माणसं ओळखायला शिका, आपण आपले माणसं ओळखा, भविष्यात आपल्याला अडचण येणार नाही. आणि संघटनेचा पक्षाचा आदेश पाळायला शिका, आपल्याला कुठेही अडचण येणार नाही. आणि अडचण आली तर या पक्षाचे सर्व कार्यकर्ते आपल्या बरोबर उभे राहतील, एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.